बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राष्ट्रपती पुरस्काराचे मानकरी आदरणीय गोरखनाना बलकवडे यांच्या शुभ हस्ते या कुस्तीला प्रारंभ. पाहुणे स्टेजवर गेल्यानंतर कुस्तीला प्रारंभ होईल. सर्व पाहुणे स्टेजवर विराजमान झाल्यानंतरच कुस्तीला प्रारंभ होईल. तत्पूर्वी बलकवडे नाशिक मान्यवरांच्या हस्ते खुल्या गटातील कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
केलेले आहेत. सर्व मान्यवरांचे कमिटीच्या वतीने सर
तीन. तत्पूर्वी सरपंचाचा आखाडा करण्याचा इशारा. सुंदर अशी लढत.
पंचेचाळीस किलोची सेमी फायनल होईल. पंचेचाळीस किलोची.
तीन. तत्पूर्वी सरपंचाचा आखाडा करण्याचा इशारा. सुंदर अशी लढत.
निळा दोन, लाल शून्य.
पाथर्डी पंचक्रोशीतील सर्व रहिवाशांच्या वतीनं, विशेषतः शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि आमचे नगरसेवक, इथले विभाग विभागीय अध्यक्ष आमचे सुदामांना ढेमसे हे स्वतः या
सार्थक नागरे, सार्थक नागरे हात वरती करा. पैलवान अनिल आयरे, अनिल आयरे हात वरती करा.
कुस्तीच्या स्पर्धेचे आयोजक आहेत, स्वागत अध्यक्ष. आपण बघतो एक वेगळा माहोल आहे. कुस्ती हा आपल्या या मातीतला खेळ आहे, खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्रीयन खेळ आहे आणि याला उत्तेजन देण्यासाठी ज्या पद्धतीनं हे सर्व गावकरी एकत्र आलेत आणि त्यांना एकत्र येण्यामागे आमचे सुदामांना ढेमसे आहेत, इथल्या गावातील सर्व प्रमुख लोक आहेत, त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. कारण शेवटी कुठल्याही खेळाला असेल, कलेला असेल, राजाश्रय असणं राजाश्रय देण्याचं या सर्व
केसरी गटाला कुस्त्या सर्वजण टाळ्या वाजवल्या. ऐतिहासिक साक्षीदार बोल बजरंग बली की जय.
नुसतं मराठी म्हणून नाही तर मराठी खेळाला सुद्धा
आणि आता
केसरी गटाच्या पहिल्या.
आपण खऱ्या अर्थानं प्राधान्य दिलं पाहिजे, ते सर्वजण देत आहेत, त्याबद्दल यांचं अभिनंदन.
केसरी गटाच्या कुस्तीला सुरुवात होते. सर्वांनी खाली बसायचं आहे. ए
आणि सर्व या
संपलेल्या कुस्तीमध्ये
फोटोग्राफर एक साईडला होता.
आलेल्या सर्व उत्तर महाराष्ट्रातून आलेल्या
साधना
एक कोच.
कुस्तीगीरांचं या ठिकाणी मी नाशिक शहराच्या वतीनं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा.
धुळे विजयी.